Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत.
शहादा येथे दुचाकी अपघातात अठरा वर्षीय अबुजर या तरुणाचा मृत्यू. दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवारी रोजी शहादा तालुक्यातील लोणखेडा फाट्याजवळ झालेल्या एका दुचाकीच्या अपघातात अठरा वर्षीय अबुजर या तरुणाचा मृत्यू झाला. हा अपघात मंगळवारी घडला असून वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ही दुर्घटना घडल्याचे प्राथमिक माहितीतून समोर आले आहे. अबुजर हा नंदुरबारमधील इक्बाल चौक येथे राहणारा आसिफ रिक्षा ड्रायव्हर उर्फ जुली याचा मुलगा होता. तो आपल्या दुचाकी वाहनावरून जात असताना लोणखेडा फाटा परिसरात अचानक वाहनावरील नियंत्रण सुटले आणि हा भीषण अपघात घडला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघातात अबुजरच्या छातीला गंभीर दुखापत झाली होती आणि डॉक्टर बी डी पाटील येथील प्रथमोपचारावेळीच त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून अबुजरच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. नंदुरबार प्रतिनिधी जुनेद अहमद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.